श्री वरदायनी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कापडे येथे शैक्षणिक साहित्य वाटप. रायगड शिक्षण प्रसारक मंडळ महाड संचालित श्री वरदायनी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कापडे येथे गुरुवार 5 सप्टेंबर 2024 रोजी धैर्य सामाजिक संस्था यांच्यामार्फत इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज शिष्यवृत्तीचे किट वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाला धैर्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ओंकार उतेकर, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे कॉर्डिनेटर वेद साने, एक्सेल इंडस्ट्रीजचे विवेक शेंडे, श्री पाटणकर, शिक्षणप्रेमी नारायण साने, पत्रकार नीलकंठ साने, तात्याबा साने, मोहन साने, ॲडव्होकेट रमेश साने, सुजल दळवी, विद्यालयाचे मुख्याध्यापक लवटे सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच चांढवे व देवळे स्कूलमध्ये देखील किटचे वाटप करण्यात आले.
सर्व गुरुजन वर्ग, आज 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपण धैर्याच्या माध्यमातून आज CSR फंडामधून एक्सेल इंडस्ट्रीजच्या आज मुलांकरता ऑनलाईन टेस्ट सिरीजचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. एक्सेल इंडस्ट्रीजचा जर आपण विचार करायचा झाला तर गेली 40 वर्ष लोटे इंडस्ट्रियल एरियामध्ये काम करतो. CSR फंडची जी संकल्पना होती ती 2013पासून CSR fund प्रत्येक कंपन्यांना कंपल्सरी झाला, परंतु त्याच्या अगोदरपासून आम्ही या विषयामध्ये काम करतो. आणि आमचा जर फोकस जर एरिया जर बघितला तर पाणी आहे, शेती आहे, त्याचबरोबर ग्रामीण विकास आहे, आरोग्य आहे, महिला सबलीकरण आहे आणि एज्युकेशन. एज्युकेशनमध्ये गेले 15 ते 20 वर्ष आम्ही या माध्यमातून काम करतोय. डॉक्टर दिलीप देशमुख जे अब्दुल कलामांचे जे शिष्य आहेत त्यांच्याबरोबर आम्ही काम करतोय. आणि हे करत असताना आमची Vivekananda research and training institute म्हणजे आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये रिसर्च ओरिएंटेड आमचं काम चाललेलं आहे. आम्ही एक असा प्रयोग केला होता आमच्या त्या ठिकाणी की आठवीच्या मुलांवर आम्ही प्रयोग करायला सुरुवात केलेली आणि त्या मुलांची बॅच आम्ही 10वीपर्यंत नेलेली आणि ती मुलं जी होती ती आज चमकलेली आहेत, त्यातली काय डॉक्टर झालेली आहेत, काय IITपर्यंत गेलेली आहेत. त्याचबरोबर चिपळूणमध्ये ते पेढे परशुरामचं हायस्कूल आहे, त्या ठिकाणी आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र पण चालू केलं होतं. कारण जर आपण ओव्हरऑल जर बघितलं तर कोकणामध्ये जो आपला कोकण एरिया आहे त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र कमी आहे. त्याचा विचार करून डॉक्टर दिलीप देशमुखांच्या माध्यमातून जी युनिक अकॅडमी आहे जी पुण्याची, त्यांच्या माध्यमातून आपण गेले सतत 5 वर्ष स्पर्धा परीक्षा सेंटर चालवलेलं होतं, परंतु कोरोनाच्या माध्यमातून ते थोडं कमी झालेलं आहे. परंतु आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की त्याच्या माध्यमातून आमची जी काही मुलं आहेत ती आज वेगवेगळ्या पदांवर काम करत आहेत. आम्ही जे काम करतोय, आमचे अश्विनभाई असतील, आमचे साईटचे मॅनेजर, HR manager जे आनंद पाटणकर असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही काम चाललेलं आहे. आणि मला सांगायला विशेष अभिमान वाटतो म्हणजे वेदसरांचा. ज्या वेळेला वेदसर आमच्याकडे अप्रोच झाले आणि त्यांनी काही आम्हाला संस्था दिला नाही आणि ही जी प्रक्रिया आहे गेले 2 महिने चालू होती आणि धैर्याचं जे काम बघितलेलं आम्ही, धैर्याचं काम अत्यंत चांगलं आहे आणि धैर्य नावाप्रमाणे ते काम करतायत. आणि आम्ही ज्याला म्हणतो की ग्रासरूटला जाऊन काम करायला पाहिजे, खऱ्या अर्थानं ग्रासरूटला जाऊन ओंकार उतेकर काम करतायत. कारण अनेक संस्थांमध्ये मी काम केलेलं आहे. संस्था एखादी काढणं सोपं असतं, पण ती चालवणं किती कठीण असतं हे पण आम्हाला माहिती आहे. आनंद पाटणकर साहेब सुद्धा हे आहेत, हे सुद्धा अनेक संस्थांवर काम करतायत, पण ओंकार उतेकरांचं काम अत्यंत चांगलं आहे आणि मी परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो.